पाणी भरण्याचा वाद, महिलेने केली शेजाऱ्याची हत्या. पाणी भरण्याच्या क्षुल्लक वादातून एका महिलेने आपल्या शेजाऱ्याची हत्या केली आहे. विरारच्या JP नगरमध्ये मंगळवारी रात्री 11:30च्या सुमारास ही घटना घडली. अर्नाळा सागरी पोलिसांनी आरोपी महिलेला अटक केली आहे. विरार पश्चिमेच्या JP नगर येथील 15 क्रमांकच्या इमारतीमध्ये उमेश पवार, वय वर्ष 57, राहत होते. त्यांच्यासमोर राहणाऱ्या कुंदा तुपेकर, वय 46, यांच्याशी त्यांचा पाणी भांडणावरून वाद होता. मंगळवारी रात्री दोघांमध्ये वाद झाला. त्यावेळी संतापलेल्या कुंदा यांनी मच्छर मारण्याचा स्प्रे उमेश पवार यांच्या तोंडावर मारला. त्यामुळे ते बेशुद्ध होऊन खाली पडले. त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र तेथे त्यांचा मृत्यू झाला. आम्ही सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून आरोपी महिला कुंदा तुपेकर यांना अटक केली आहे, अशी माहिती अर्नाळा सागरी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय पवार यांनी दिली.